पुढची बातमी पाहूयात. हनी ट्रॅप प्रकरणी संजय राऊतांनी मोठे आरोप केलेत. ट्विट करत गिरीश महाजनांवर त्यांनी निशाणा साधलाय. एक फोटो ट्विट करत सीबीआय चौकशीची मागणी देखील राऊतांनी केली आहे. चार मंत्री, अनेक अधिकारी अडकलेत. शिवसेनेकडून फुटलेले चार तरुण खासदार याच ट्रॅपमुळे पळालेत, असा देखील गंभीर आरोप संजय राऊतांनी केलाय.
मी जे म्हणतोय की आमचे चार खासदार या प्रकरणात हनी ट्रॅपमध्येच गेले आणि ती नावं सगळ्यांना माहिती आहेत. चार तरुण खासदार हे याच प्रकारच्या हनी ट्रॅपमधून आमच्याकडून गेले, पळून गेले ते. बाकी ईडी, सी बी आय, तपास यंत्रणा, भ्रष्टाचार या गोष्टी वेगळ्या, पण ते गेले. अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. यांचा हिंदुत्वाचा काही संबंध नाही आहे. ना भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्वाशी संबंध आहे, ना एकनाथ शिंदेचा हिंदुत्वाशी संबंध आहे, ना अजित पवारांचा सामाजिक न्याय, फुले आंबेडकर शाहूंचा विचार, काही संबंध नाही. यांची पळून जाण्याची कारणं फार वेगळी आहेत.